Hello everyone, Kuntal's Kitchenमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. कसे आहात सगळे? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार. आज मी बनवणार आहे मुरमुरा पोहे. त्यासाठी मी इथे मुरमुरे घेतलेले आहेत. बघू शकतात, हे आपल्याला इझिली मार्केटमध्ये कुठेही भेटतात. तर तुम्ही सुद्धा हे झटपट रेसिपी घरी करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. आपल्याला आपल्याकडे पोहे नसतील किंवा पोहे खाऊन कंटाळा आला असेल तर तुम्ही ही झटपट रेसिपी करू शकतात. अजिबात वेळ लागत नाही आणि खूप टेस्टीसुद्धा होते. तर तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने ही रेसिपी करून बघा. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघत राहा. बघू शकता तुम्ही, मी ह्या भांड्यात पाणी घेतलेलं आहे आणि आता हे मुरमुरे मी याच्यात घालून घेते आहे. आणि त्याच्यानंतर हे पाण्यात घातल्यानंतर आपल्याला लगेच पाण्यातून काढायचं आहे, त्याच्यात जास्त वेळ राहू द्यायचं नाही म्हणून, नाहीतर ते जास्त नरम होतील. त्याच्यामुळे अशा पद्धतीने मी पाण्यात ते घालून घेते आहे. अशा पद्धतीने आपल्याला हे पाण्यातून लगेच काढून घ्यायचं आहे. बघू शकतात. आणि याला असं एकजीव करून घ्यायचं आहे. आपण जसं पोहेंना भिजवतो त्याप्रमाणे याला भिजवायचं नाही, कारण की याला भिजायला वेळ अजिबात लागत नाही म्हणून. आता इथे मी कांदा कापते आहे. बारीक कांदा याला कापायचा आहे, जाड कापायचा नाही.
त्याच्यानंतर आपल्याला हिरवी मिरची घ्यायची आहे. मी इथे चार हिरवी मिरची घेतलेली आहे आणि तिला आपल्याला अशा पद्धतीने बारीक गोल कापून घ्यायची आहे. एवढी छान रेसिपी आहे आणि अजिबात वेळ पण नाही लागत आणि टेस्टीसुद्धा होते. सकाळी नाश्त्याला आपल्याला काही सुचत नसेल काय बनवायचं तर ही तुम्ही मुरमुरे असतील तर नक्की बनवा. हिला साऊथमध्ये सुशीला अशा पद्धतीने सुद्धा ओळखलं जातं ह्या रेसिपीला. अशा पद्धतीने मी इथे मिरच्या कापून घेतलेल्या आहेत आणि कांदा सुद्धा कापून घेतलेला आहे. आता मी पॅन तापत ठेवलेलं आहे, त्याच्यात आपल्याला एक ते दीड पळी तेल घालून घ्यायचं आहे. तेल तेल छान तापलं की त्याच्यात आपल्याला अर्धी चमची जिरे, अर्धी चमची मोहरी आणि शेंगदाणे थोडे घालायचे. तुम्हाला शेंगदाणे नसतील आवडत तर तुम्ही नाही टाकले तरी चालेल. बघू शकता तर अशा पद्धतीने आपलं तेल पण छान तापलंय. जिरं तडतडलंय, त्याच्यात मी थोडा कढीपत्ता घातला आहे. तर त्याच्यात घालायचा आहे कांदा आणि शेंगदाणे. त्याला छान आपल्याला असं क्रश करून घ्यायचं आहे, छान भाजायचं आहे सोनेरी रंगावर कांद्याला. त्याच्यानंतर मी हिरवी मिरची घालते जी आपण कापून घेतली ती. तुम्ही हिरवी मिरची तुमच्या आवडीनुसार घालायची आहे, जेवढं तुम्हाला तिखट हवं असेल त्यानुसार. तुम्ही सुद्धा तुमच्याकडे ही रेसिपी करून बघा आणि आवडली की मला कमेंट्स करून नक्की सांगा. छान कांदा आणि शेंगदाणे मिरची परतून झालेले आहेत आपले. तर त्याच्यानंतर आपल्याला थोडी हळद घालायची आहे. त्याच्यानंतर आपण जे मुरमुरे भिजवून घेतलेले होते ना ते टाकायचे.
त्याला आता छान एकत्र करून घ्यायचं. तुम्हाला जर का याच्यात टोमॅटो टाकायचा असेल ना तर तुम्ही टोमॅटो सुद्धा याच्यात टाकू शकता.
डॉली, होय डॉली. काय पाणी दरवाजा तो.
अरे मी त्याच्यानंतर आपल्याला चवीनुसार याच्यात मीठ घालायचंय. तुम्हाला याच्यात शिमला मिरची, टोमॅटो टाकायचा असेल तर तुम्ही ते सुद्धा टाकू शकतात, पण इथे मला टोमॅटो याच्यात आवडत नाही म्हणून मी टाकलेला नाहीये. बघू शकता तुम्ही की किती छान दिसते आहे मुरमुरा पोहे. तुम्ही सुद्धा तुमच्याकडे बनवा आणि लहान मुलांना सुद्धा खूप आवडतो. मोठ्यांपासून लहानांपर्यंत हे सगळ्यांनाच आवडतो. एक प्रकारे छान चटपटीत हा नाश्ता पण झालेला आहे आणि इव्हिनिंग स्नॅक्स सुद्धा आपण याला खाऊ शकतो इव्हिनिंग स्नॅक्स म्हणून. बघू शकतात तुम्ही. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर आपले मुरमुरा पोहे इथे रेडी आहेत आणि त्याच्यावर मी थोडी हिरवी कोथिंबीर घालते आहे. बघू शकतात तुम्ही, दिसायला सुद्धा किती छान दिसतं आहे. चला तर मग आता आपण भेटूया नेक्स्ट रेसिपी सोबत. तोपर्यंत तुम्ही तुमची काळजी घ्या, तुमच्या फॅमिलीची काळजी घ्या आणि bye. Thank you for watching.